नमस्कार सर, आज आला महिब्याला घेऊन आपल्या कराडच्या अनमान शाणा.
हा, आले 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 आपल्या.
महिब्याला कोण कोण आहे दावून आपलं काय काय आलं ठाकूर आणि महिबे?
हा? हो, दोन्ही भेद बैल.
अरे बा, कसं कसं पहिलं सगळं वेगळं आहे दोघांचं, डायरेक्ट गाडी दिसेल आहे ना.
हो, वेगवेगळं. हो,
डोपिंग टेस्ट बद्दल काय म्हणला सर? एक नंबर निर्णय झाला ना?
एक नंबर निर्णय झाला, परंतु अठरा तारखेनंतर जो निर्णय झाला आहे तो चांगलाच आहे.
हां हां हां
परंतु आजच्या मैदानाला, जयंत केसरी मैदानाला जो हिंद केसरीचा बहुमान दिला संघटनेनं, संघटनेचं अभिनंदनच. परंतु ती डोपिंग टेस्ट आजपासून जर चालू झाली असती तर अधिक आनंद झाला असता.
तुम्ही जाता सर गाडी चालू?
हो, मी स्वतः चालू.
कराड भाग आपला सगळा येईल बरं का सर आज, आहे का नाही?
Thank you.
मित्रांनो, रुस्तम हिंदचा मानकरी महिब्या पण मैदानात दाखल झाला बघा. महिब्या मानघरचा वादळ पण आलाय मैदानात पळायला, कासेगाव मैदानात वादळ. मित्रांनो, लखन पण आलाय मैदानात. लखन लखन पण दाखल झाला बघा मैदानात पळायला, कासेगाव मैदान.
नमस्कार.
किती वाजता आलाय?
अर्धा झाला.
सुंदर झालाय आज रायबान.
सुंदर रायबान.
कसं कसं आज नियोजन बरं आहे ना सगळं मैदानात दिसेल?
हो, झालं.
तात्याले तात्या लागले त्या मागणं.
येते.
सुंदर सुंदरचं नियोजन भारी असतं नेहमी आहे ना, घट्ट.
हा, हो.
अरे वा, सुंदर पण आला बघा. सुंदर मैदानात दाखल झाला. मित्रांनो, रुस्तम हिंदचा पहिला मानकरी महिब्या पण आलाय मैदानात कासेगावच्या. महिब्या महिब्या. मित्रांनो, बकासूर पण आलाय मैदानात पळायला बघा, हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, तात्यांचा सुंदर पण आलाय मैदानात बघा.
नमस्कार.
कसं कसं सुंदर आज नियोजन?
अं, सुंदर त्यांनी इजू पाहुणे केले.
अरे वा, कसं कसं काहीतरी
नाही ते भाऊ मैदानात मैदानात आल्यावर सांगतो.
चालू सीझनला बरं राहिलं ना आत्ता पण
हो, च- आता बरेच म्हणजे चालू सीझनला गुलाल आताच बैल आहे, कंटिन्यू गुलालात आहे.
कंटिन्यूज आहे की नाही?
आणि मातीचं रान म्हणलं की जास्ती मागणी असते सुंदरला.
सगळ्या बैलांवर पळू ना. पांढरे बैल म्हटलं मातीत राहणार आहे का नाही?
हो हो
केला चांगलं नाव केलं आहे ना, आदतपासून नाव करतो या.
हो, जसं आदतपासनं पण नाव आणि आता पण नावच आहे कंटिन्यूच.
हो ना, सगळ्या पायऱ्यात पळला आहे का नाही?
हो, Thank you.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
काय काय आणलं?
काय पाखऱ्यान
पाखऱ्याच काय? कोणाबरोबर काय?
पाखऱ्या माहिती
महबूब का? कुठलं?
पप्पू शेट वांगे आहे ना मुंबईचा बांगा.
हां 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 महबूब ना. चांगलं नियोजन केलं आज.
हो.
चालतं चालतं, शुभेच्छा. नाशिकचा नाशिकचा आशिक सोन्या.
आशिक सोन्या.
कसं कसं नियोजन आज काय?
आजचं नियोजन केलंय अमर भाऊनी स्वतः.
चांगलं आहे ना?
चांगलं नियोजन आहे.
चालतं, शुभेच्छा.